एक ऐतिहासिक दिवस म्हणून कर्जत तालुक्यातील आदिवासी बांधवच नव्हे तर सगळ्या समाज घटकांना या आजच्या दिवसाचं एक ऐतिहासिक दिवस म्हणून स्मरण राहावं यासाठीच आज गेली कित्येक वर्ष माझ्या आदिवासी बांधवांनी एक मनामध्ये इच्छा व्यक्त केलेली होती की आतापर्यंत फक्त राजकीय स्वार्थासाठी आदिवासी बांधवांचा वापर केला जात होता, मग माझ्या समाजासाठी माझ्या हक्काचं आदिवासी भवन या कर्जत तालुक्यामध्ये उभं राहावं ही इच्छा माझ्या आदिवासी बांधवांनी गेली कित्येक वर्ष व्यक्त केलेली होती. आणि ती आज खऱ्या अर्थाने आजच्या क्रांती दिनाच्या दिवशी आणि जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी कर्जत तालुक्यातील आदिवासी बांधवांची आदिवासी भवन बांधण्याची इच्छा आज या ठिकाणी आज भूमिपूजनाच्या प्रसंगी आज पूर्ण होत आहे. जागतिक आदिवासी दिन आहे आणि आज रक्षाबंधन सुद्धा आहे. आज क्रांती दिवस म्हणून आजच्या दिवसाचं महत्व संपूर्ण देशभरामध्ये आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीमध्ये अनेक भारतीयांनी तुरुंगवास भोगला, अनेकांनी त्या ठिकाणी हाल अपेष्टा सहन केल्या, हजारो क्रांतिकारक आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. आज मला सांगायला कर्जतकरांना या ठिकाणी अभिमान वाटतोय की माझ्या कर्जत तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील दोन हुतात्मा वीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. तो दिवस आज क्रांतीची सुरुवात या नऊ ऑगस्ट पासून झालेली होती. ते भाई कोतवाल आणि हिराजी पाटलांसाठी एकदा जोरदार त्या ठिकाणी टाळ्या होऊन जाऊ द्या. खरं तर आपल्या सगळ्यांना आदिवासी बांधवांना कल्पना आहे की बिरसा मुंडा यांनी दिलेलं योगदान, इंग्रजांना सलोखी पलोखी सोडून करून सोडणारा हा वीर त्या काळामध्ये सुद्धा आदिवासी समाजामध्ये उभा राहिला. आदिवासी समाज फक्त कामापुरता वापरला जातो अशी अनेक राजकीयांची आतापर्यंत धारणा होती, परंतु जर इतिहास आपण जर तपासून पाहिला तर या आदिवासी समाजाचं सुद्धा या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी फार मोठं योगदान हे आपल्याला कदापि विसरता येणार नाही. नागा कातकरी असतील, बिरसा मुंडा असतील, अनेक क्रांतीवीरांनी आपण उरण तालुक्यातील आपण पाहिलं तर स्वातंत्र्य साठी प्राणाचं बलिदान दिलेलं अनेक क्रांतिकारक आदिवासी समाजामध्ये सुद्धा त्या काळामध्ये जन्माला आलेले होते. आणि हे युगपुरुष म्हणून, हे वीर पुरुष म्हणून आज त्यांचा आपण सारेजण त्या ठिकाणी सन्मान करत असताना आज क्रांती दिन आज संपूर्ण देशभरामध्ये साजरा होतोय. या क्रांती दिनाचं महत्व एकच आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ सत्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहे, पण तरी सुद्धा आज आपण ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान देऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये. त्यांच्या बलिदानाचं स्मरण आजच्या युवा पिढीला व्हावं आणि आज त्यासाठी आदिवासी बांधवांचा जागतिक दिवस या ठिकाणी आदिवासी दिवस साजरा होत असताना जे भारतीय संस्कृती आहे, जे हिंदी संस्कृती आहे, त्या आदिवासी समाजाची जी संस्कृती आहे, या संस्कृतीचं जतन सुद्धा आपण या व्यासपीठावर आपण महिला भगिनींच्या नृत्यातून आपण या ठिकाणी पाहिलं गेलं. आपण हा समाज एकसंघ राहावा, समाजाप्रती सगळ्या युवकांची भावना एकसंघ असावी आणि संपूर्ण समाज एकसंघ व्हावा या दृष्टीनेच मी मागील पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचा आमदार झालो. अनेक विकास कामे या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी केली गेली, परंतु खऱ्या अर्थाने आदिवासी समाजांच्या भावना गुंतलेल्या होत्या की प्रत्येक समाज, प्रत्येक समाज घटक आपल्या समाजाला काय मिळतं याकडे लक्ष देऊन होता. अनेकांना अनेक त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिले गेले, परंतु खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांच्या आदिवासी भवनसाठी जागा उपलब्ध होत नव्हती. भास्कर दिसलेशी चर्चा केली, कोणत्याही परिस्थितीमध्ये कशे ग्रामपंचायतमध्ये आदिवासी भवनसाठी जागा उपलब्ध करून द्या आणि तात्काळ त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा ठराव मंजूर झाला. आज आदिवासी भवन हे भव्य दिव्य या ठिकाणी साकारलं जात आहे. व आज संपूर्ण आदिवासी समाजाला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की जसं आज क्रांती दिन म्हणून आजच्या दिवसाकडे नऊ ऑगस्टकडे पाहतो, जसं आज आदिवासी समाजाचा जागतिक दिवस म्हणून आज या नऊ ऑगस्टकडे आपण पाहतो, तसं कर्जत तालुक्यातील प्रत्येक आदिवासी समाज आजच्या नऊ ऑगस्टचं महत्व हा ऐतिहासिक भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि ऐतिहासिक आदिवासी भवन या ठिकाणी उभारलं जात आहे. आणि यासाठी मी माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी सांगणार आहे, आज रक्षाबंधनाचा सण आहे, माझ्या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. तत्कालीन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला की सगळ्या समाज घटकांच्या महिला भगिनींना महिला सक्षमीकरण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणली. या लाडक्या बहीण योजनेचा लाभ सर्वसामान्य आदिवासी महिला भगिनींना सुद्धा मोठ्या प्रमाणात झाला की नाही? हात वरती करा. कोणाकोणाला लाभ मिळालाय? त्या सगळ्या भगिनींना आदिवासी समाजाच्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ सुद्धा मिळाला आहे. मी आज रक्षाबंधनाचा सण आहे, सगळ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. मी आवर्जून एक गोष्ट आज तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्या सगळ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित होत असताना मी सुद्धा आज सकाळी रक्षाबंधन माझ्या घरी गेलो आणि माझ्या रक्षाबंधनाला माझ्या सगळ्या आदिवासी भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्यातली एक भगिनी आपल्या समोर बोलवणार आहे. हा तुमचा आमदार तुमच्या हक्काचा आमदार आहे. या आमदारांनी ज्या ज्या भगिनींना आपल्या भगिनी म्हणून आतापर्यंत काम केलं, ज्या भगिनी माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर काम केलं, त्यामध्ये माझ्या आदिवासी समाजाची सुद्धा एक भगिनी आहे. आणि ती भगिनी आमची मीनाताई, दोन मिनिटं पुढे ये. या मीनाताईने सकाळी मला घरी येऊन पहिली आज राखी बांधण्याचं काम हिने केलं. ही दरवर्षी येऊन राखी बांधते. म्हणजे या आदिवासी समाजामध्ये माझं नातं काय आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी सगळ्या महिला भगिनींना सांगतो की आदिवासी समाजाची भगिनी मला राखी बांधते, त्या भगिनींना घेऊन मी या संपूर्ण मतदारसंघाचा विकास करत असताना माझा आदिवासी समाज सुद्धा एका विचाराने माझ्या बरोबर त्या ठिकाणी प्रेरित झालेला आहे. आज मोठ्या संख्येने आदिवासी समाज या आदिवासी भवनचं भूमिपूजन होत असताना या ठिकाणी उपस्थित राहिला. सगळे तरुण मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. गेले कित्येक वर्ष असणारी ही प्रलंबित असणारी मागणी आपली साऱ्यांची होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये आदिवासी भवन त्या ठिकाणी उभारलं गेलं पाहिजे. आणि हे ऐतिहासिक आदिवासी भवन आज या ठिकाणी याचं भूमिपूजन या ठिकाणी होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की याच आदिवासी बांधवांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून पुन्हा एकदा मला या ठिकाणी निवडून दिलेला आहे. यात आदिवासी समाजाचा सिंहाचा वाटा होता, म्हणूनच आज या ठिकाणी पहिलं काम बाप्पा कोणतं करायचं ठरवलं असेल तर ते आदिवासी भवन या ठिकाणी उभारावं यासाठी आपल्याला सुद्धा विनंती केली आणि तात्काळ आपण त्या ठिकाणी पन्नास लाख रुपयाचा निधी खासदार साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आपण सुद्धा खासदार साहेबांना निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रत्येक आदिवासी बांधवांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. खरं तर मी आदिवासी बांधवांना या ठिकाणी सांगेल, हे आदिवासी भवन या ठिकाणी उभारलं जात नाही तर खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाच्या सगळ्यांच्या आपल्या त्या ठिकाणी भावना असणाऱ्या आदिवासींचं मंदिर या ठिकाणी उभारलं जाणार आहे. आणि हे मंदिर आपण साऱ्यांनी याची पूजा, याची निष्ठा, याची प्रामाणिकपणा आपण याचं पावित्र्य जपण्याचं काम सगळ्या आदिवासी बांधवांनी या ठिकाणी करायचं आहे. हे खऱ्या अर्थाने आजच्या युवा पिढीला, आदिवासी बांधवांना सुद्धा एक वेगळं या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आदिवासी समाजाची युवा पिढी घडवण्यासाठी सुद्धा हे भवन आपल्या या माध्यमातून आपल्याला विचार देणार आहे. जे विचार बिरसा मुंडांनी दिलं, जे विचार बिरसा मुंडांनी आपल्या रक्ताचं बलिदान देऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दिलं, तर आजच्या युवकांना सुद्धा बिरसा मुंडांचं स्मरण राहावं म्हणून या आदिवासी भवनच्या माध्यमातून विचार आपण बरोबर घेऊन जायचे. विचार तुम्ही सारेजण एकत्रपणे घेऊन जायचे. त्या महिला भगिनी आज मोठ्या संख्येने आल्या, आपण नृत्य या ठिकाणी करताय. हे नृत्य खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाची संस्कृती आहे. या संस्कृतीचं जतन आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावं अशा शुभेच्छा सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी देतो. मी या ठिकाणी या भूमिपूजन या ठिकाणी करत असताना आज आदिवासी समाजाच्या भवनाचं या ठिकाणी भूमिपूजन होत आहे. लवकरात लवकर वर्ष दीड वर्षामध्ये आप्पा आपण दोघे पुन्हा एकदा याचं लोकार्पण सुद्धा मोठ्या थाटामध्ये या ठिकाणी करू असं या ठिकाणी सांगतो. आज दीड कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिलाय, परंतु पुढील काळामध्ये परशुरामजी दरोडा आपण सारेजण या ठिकाणी आदिवासी बांधव सगळे असताना प्रमुख आपण पदाधिकारी आहेत, आपण सगळेजण या ठिकाणी साक्षीदार आहात. या ठिकाणी सांगतो, दीड कोटी रुपये देऊन थांबणार नाही, तर जेवढा लागेल तेवढा निधी या आदिवासी भवनसाठी उभा करून दिला जाईल असं सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी सांगतो. अनेक भगिनी माझ्या या व्यासपीठावर उपस्थित आहेत. उषा आमची पारधी सरपंच म्हणून उषा एक मिनिट उभी राहा. ही आमची शिवसेनेची सरपंच म्हणून उषा पारधी भगिनीसारखी बरोबर ठेवली. आमची सरपंच डॉक्टर एकदा उभी राहा. ही डॉक्टर म्हणून ही सरपंच म्हणून ही आदिवासी भगिनी उभी केली. अशा अनेक युवती आपण आदिवासी समाजाच्या या तालुक्यामध्ये सगळ्यांना अभिमान वाटला अशा घडवलेल्या आहेत. अनेक युवक आपण आदिवासी समाजाच्या या ठिकाणी घडवलेले आहेत. कोणताही मतभेद या ठिकाणी ठेवलेला नाही. माझ्या आदिवासी समाजाला या ठिकाणी न्याय मिळावा यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या माध्यमातून केलेला आहे. आणि म्हणून आपलं सहकार्य कायमस्वरूपी अशा पद्धतीने राहू द्या. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी केलं जातं, परंतु खऱ्या अर्थाने समाजकारण समाज हित ज्या ठिकाणी जपलं जातं ते आदिवासी समाजाच्या प्रती या ठिकाणी आज भूमिपूजनाच्या प्रसंगी आपण या ठिकाणी केलेला आहे. पुन्हा एकदा आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी या आदिवासी भूमिपूजन सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहिला. मी मनापासून आदिवासी जागतिक दिनाच्या सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा.